Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण आज मस्त असा छान हेल्दी ढोकळा केलेला आहे. ढोकळा म्हटलं की आपल्या डोक्यात पहिले येतं बेसनचं पीठ. मग बेसनच्या पिठाने ज्या लोकांना ॲसिडिटी होते ते लोक ढोकळ्यापासून थोडेसे चार हात लांबच राहतात. तर आज आपण खूप वेगळ्या पद्धतीचा ढोकळा केलेला आहे. आता बेसन पिठाचा ढोकळा हा खरं पाहिलं तर पारंपरिक पद्धतीचा किंवा गुजराती लोकं जो बनवतात तो अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेला ढोकळा आपण त्याला म्हणू शकतो. पण आता ढोकळ्यामध्ये सुद्धा बऱ्याच व्हरायटी आलेल्या आहेत. आपण बऱ्याच पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने ढोकळा ट्राय करू शकतो, ज्याच्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही आणि ढोकळा खाण्याचा आनंदसुद्धा मिळेल. तसंच आज मी तांदळाच्या पिठाचा ढोकळा ट्राय केलेला आहे आणि खरोखर खूप छान झालेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल ढोकळा कसा केलेला आहे. इथे मी एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तुम्ही बाजारातून आणलेलं वापरलं तरी चालेल किंवा घरातलं तुम्ही असतं भाकरीचं जे पीठ असतं ते वापरलं तरी चालेल. आणि आता याच्यामध्ये अर्धा वाटी मी रवा घातलेला आहे. तुमच्याकडे घरात जो रवा असेल तो तुम्ही घ्या, जाडा किंवा मध्यम जाडा किंवा एक थोडासा बारीक असा कुठलाही रवा तुम्ही घेऊ शकता. आणि आता चवीनुसार मीठ घालून त्याच्यामध्ये मी एक वाटी दही घातलेलं आहे. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलेलं आहे बरोबर तेवढीच एक वाटी मी याच्यामध्ये दही घातलं आहे. आणि आता ढोकळ्याच्या बॅटरप्रमाणे याचं आपण बॅटर तयार करून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं पाणी करून घालायचं आहे त्याच्यामध्ये, एकदम पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर बॅटर पातळ झालं तर ढोकळा व्यवस्थित फुलणार नाही आणि असा थोडासा गचगचीत होऊ शकतो. म्हणून पाणी थोडं बेताने आणि लागेल तसंच घाला. हे पहा, हे असं थोडं थोडं करून मी पाणी घातलेलं आहे. आता हे ढोकळ्याचं बॅटर आपलं तयार झालं आहे. त्याच्यामध्ये मी दोन टीस्पून साखर घातली आहे, कारण ढोकळा चवीला खूप छान लागतो म्हणून त्याच्यामध्ये मी थोडासा गोडसरपणा येण्यासाठी साखर घातली आहे. आणि आता अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे, म्हणजे आंबट गोड अशी टेस्ट त्याच्यामध्ये छान ढोकळ्याची आपल्याला लागते. आणि आता लिंबू घातल्यानंतर हे छान असं मी सगळं मिक्स करून घेतलं आहे. आणि आता हे बॅटर आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं झाकून घ्या ठेवायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, हे बॅटर चांगलं फुललं जातं आणि ढोकळासुद्धा खूप छान असा स्पॉन्जी ढोकळा तयार होतो. आता ढोकळ्याचं आपल्याला ज्या प्लेटमध्ये ढोकळ्याचं बॅटर काढायचं आहे ती अशी खोलगट प्लेट घ्यायची किंवा तुमच्याकडे ढोकळा करण्याचं पात्र असेल तर ते सुद्धा घेऊ शकता. आता इथे मी खोलगट प्लेट घेतली आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. हे पहा, व्यवस्थित तेल लावलं आहे. आणि आता पंधरा मिनटं झालेली आहेत. आता हे ढोकळ्याचं बॅटर आपल्याला प्लेटमध्ये ओतायचं आहे. त्याआधी त्याच्यामध्ये मी एक पॅकेट इनो घातलेला आहे. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी एक टीस्पून मी त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि आता हे बॅटर आपल्याला एकदम पटापट हलवून घ्यायचं आहे, खूप जास्त वेळ त्याला हलवत बसायचं नाही.
हे बॅटर आता आपलं छान हलवून झालेलं आहे. बॅटर हलवून झालं की लगेच पटकन प्लेटमध्ये ओतायचं आहे. आता हे मी बॅटर या ताटामध्ये ओतून घेतलेलं आहे. हे पहा. आणि आता प्लेट अशी टॅप करायची आहे, म्हणजे हे बॅटर सगळीकडे सगळ्या सारख्या प्रमाणात पसरलं जातं. आणि वरून अशी लाल मिरची पावडर मी त्याच्यावर स्प्रिंकल केलेली आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही केली तरी चालेल, पण ढोकळा दिसायला छान दिसतो आणि चवीला पण खूप छान लागतो, म्हणून मी ते लाल मिरची पावडर त्याच्यावर स्प्रिंकल केली. आता इथे मी मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले, त्याच्यात खाली कढी ठेवली आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्याच्यात मी ती प्लेट ठेवलेली आहे. आता तुमच्याकडे जर ढोकळा करण्याचं पात्र असेल तर तुम्हाला एवढं सगळं करण्याची गरज नाही पडणार. तर आता ते आपण वीस मिनटं वाफवून ठेवायसाठी ठेवलं ढोकळा, त्याआधी चटणी करूयात. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी बारीक चिरून घेतले ओला नारळ, त्याच्यामध्ये दोन टीस्पून मी फुटाण्याची डाळ टाकली आहे, अर्ध लिंबू पिळते आहे मी, कोथिंबीर घातली आहे, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत पाच सहा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये ह्या तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरच्या घालायच्या आहेत. आणि आता त्याच्यामध्ये मी थोडीशी साखर पण घातली आहे. आणि आता याच्यामध्ये मी अर्ध ग्लास पाणी घालून याची छानपैकी अशी चटणी तयार केलेली आहे. तुम्हाला तुम्ही ज्या पद्धतीने चटणी करता त्या पद्धतीने केली तरी चालेल, किंवा मी जी दाखवली आहे पद्धत त्या पद्धतीने केली तरी चालेल. आता वीस मिनिटांनी मी हे झाकण काढून घेतले, त्याच्यामध्ये सुरी घालून बघते. आता बॅटर बिलकुल सुरीला चिकटलेलं नाही आहे, म्हणजे हा आपला ढोकळा खूप छानपैकी तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून घेते आणि थंड झाल्यानंतर प्लेट काढून घेते बाहेर. तोपर्यंत आपण फोडणी तयार करूया. फोडणीच्या भांड्यात मी तेल घातले, एक टीस्पून मोहरी घातली आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून मी हिंग घातलं आहे, काळे तीळ घातलेले आहेत, चार पाच हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घातलेल्या आहेत. आता फोडणी तयार झाली आहे. ह्या ढोकळ्याच्या प्लेटवरती मी बारीक चिरून अशी छानपैकी कोथिंबीर घातली आहे आणि आता त्याच्यावरती आपण जी फोडणी तयार केली आहे ती फोडणी घालूयात. हे पहा किती छान दिसतो ढोकळा दिसायला आणि चवीला जर म्हणाल तर अप्रतिम लागतो. तेव्हा आता हा ढोकळा तुम्हाला हवा तशा पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. तुम्हाला छोटे मोठे पीस जसे हवेत त्या पद्धतीने तुम्ही ते कट करून घ्यायचे आहेत. हे पहा अगदी सहज प्लेटमधून ढोकळा निघतोय आणि किती छान मस्त फुललाय सुद्धा. तुम्हाला दाखवते मी. हे पहा अगदी छान हा ढोकळा तयार झालेला आहे. एकदम मस्त स्पॉन्जी असा हा तांदळाच्या पिठाचा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तेव्हा तुम्ही नक्की हा ढोकळा करून बघा. शंभर टक्के घरातील सगळ्यांना हा ढोकळा नक्की आवडेल हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकते. तर आता हा हिरव्या चटणीबरोबर मी ढोकळा सर्व केलेला आहे.
ह्याच्याबरोबर तुम्ही गोड चटणीसुद्धा सर्व करू शकता, म्हणजे तिखट चटणी आणि गोड चटणी अशा दोन्ही चटण्या सर्व करू शकता. तर ढोकळ्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींच्या बरोबर नक्की शेअर करा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशा छान एका नवीन रेसिपीसह.